नैवेद्य तयार आहे.
मंगल मूर्ती मोरया.
मंगलमूर्ती मोरया.
जम्पिंग जपान जेलीफिश, जेलीफिश सारखं.
चला कंटिन्यू.
श्री मंगलमूर्ती येतीलच थोड्या वेळात हे.
हॅलो गायस, गणपती बाप्पा येणार आहेत घरी आपल्या. तर या पण ब्लॉगची मीच सुरुवात केलेली आहे आणि पा तयारी चालू आहे. तर इथं सध्या गणपती बसवणार आहे. थांबा, कॅमेरा थोडा खाली घेतो मी. हां, इथं बसवणार आहे बा गणपती. आणि मम्माची तयारी चालली आहे. माझी आंघोळ झाली पण सामान ठेवण्यापुरतं मी कपडे घातले ती. इथं गणपती बसवणार आहे. आणि आम्ही मागच्या वर्षी काय काय आणलेलं हे पण तुम्हाला दाखवणार आहे व्लॉगमध्ये. तर मम्मा इथं नव्हती, व्लॉग तर तुम्हाला माहीतच असेल. मागच्या वर्षी त्याचं ऑपरेशन झालं होतं. आणि जर का ऑपरेशनवाला व्लॉग बघितला नसेल तर तो आपल्या व्लॉग चॅनलवर आहे, तर ते पहा नक्की. आणि या पिशवीमध्ये आला, एक मिनिट, मम्मा पण आले आता. बघा या पिशवीमध्ये आहेत सगळे असले. काय म्हणतात का मम्मा याला?
जुरमुळ्या.
हा, जुरमुळे. जुरमुळे असेच लावायचे ना रशी बांधून?
अरे मी माझं किचन मधलं ऐक ना, माझं किचन मधलं आवरलं ना की मी येते की तुला मदत करू लागते की.
नाही, असू दे, मी करतो. हो हो मम्मा, हे आम्ही मागच्या वर्षी घेतलेलं.
हम्म. वा छान आहे.
तुला माहितच नाही आम्ही काय काय घेतले आहे ना.
ओके, मी नंतर बघते, थांब, मला गॅस चालू आहे रे.
तर मम्माला माहितच नव्हतं आम्ही काय काय घेतले ते, कारण ते नव्हते इथं. हे घेतलेलं मागच्या वर्षी, आणखी हे पण मागच्या वर्षीच घेतलेलं. त्यांची टोपी गणपती बाप्पांची, फेटा,
ही त्यांचा फेटा म्हणा, भगवंताचा फेटा.
ते कमळचे फूल,
टोपी.
मस्त आहे.
चला कंटिन्यू.
जम्पिंग जपान जेलीफिश, जेलीफिश सारखं. एल ई डी बल्ब एक घेतलेलं मागच्या वर्षी आम्ही. ही आमच्या दररोजची लाईट आहे, स्मॉल लाईट आहे पण चांगली आहे. कापड आहे. तर आता डेकोरेशनच्या तयारीला लागूया.
बघू ऐश्वर.
नाकावर पडले.
हां बरं ऐका ना, तुम्हाला आता हळदी कुंकवाचं दिलंय, अक्षदा दिलेत, ताट आणि पिशवी देते. हं?
हो
असू दे, मोठीच असू दे पिशवी.
असू द्या. बरं ऐश्वर, ऐश्वर चला. गायत्री, आम्ही घेऊन येतो गणपती, तू तोपर्यंत नैवेद्य आवरून चला.
हं? हं. आवरते की.
ती दरवाजा असू दे उघडा.
नाही बंद करते, माकडं येतात. असू दे, मी बंद करते.
आलो.
हां. गजानना श्री गणराया आदी वंदो तुझ मोरया, गजानना श्री गणराया. चला खोबरं तर खिसून झालंय, नैवेद्याची तयारी चालली आहे. आणि खोबरं, ओलं खोबरं बघा खिसून घेतलंय.
तर काय नैवेद्य बनवणार आहे ते पुढे ब्लॉगमध्ये पाहायला भेटेलच तुम्हाला. खोबऱ्याचं सारण बनवून ठेवलंय आणि कॅमेरा मी एका साईडला इथं सेट केलाय, कारण ऐश्वर आणि हे गेलेत खाली गणपती बाप्पाला आणण्यासाठी, त्यामुळे शूटिंग घ्यायला कोण नाही मदतीला, त्यामुळे कॅमेरा असा सेट केलेला आहे. तर खोबऱ्याचं सारण अशा पद्धतीनं बनवलेलं आहे. यामध्ये गूळ आणि भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट, ओलं खोबरं किसून घातलेलं आहे. त्यानंतर गव्हाचं पीठ पण मळून घेतले मी एका साईडला आणि आता पटपट मोदक बनवणार आहे. तर ब्लॉग मी थोड्या वेळानंतर कंटिन्यू करते.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
मंगलमूर्ती मोरया. पूजेचं ताट आणते मी, थांबे. अरे वाऱ्याने निरंजन नाही राहणार आता. ऐश्वरचं पाय पुसतो.
सदा
हात आवडला का बाळा? दोनच मिनिट हा, पटपट. आता निरंजन काय राही नाही इथं ओवळायला, आत घेतल्यानंतर ओवळते.
यो गणपती
या गणपती
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया,
बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगल
बाप्पा मोरया.
मंगल मूर्ती मोरया.
मूर्ती मोरया. डॅडी पडदा लावायला लागले आता मागं आणि टेबल तिकडे घ्यायचं. त्यामुळे कॅमेरा डबल खाली करावा लागते. एवढा बस ना कॅमेरा. आणि मम्मा चालले ते माझ्या आवडीचे मोदक बनवायचे.
आता पाऊस कर.
मोदक ते एक दाखवायचं राहिलं. लाईट कुठे लावतं डॅडी? इकडं असं असं इकडून कनेक्शन का इकडून घ्यावं लागतं बघूया की. तर व्हिडिओ इथं फास्ट फॉरवर्ड करतोय आम्ही आता.
तर आता हे सगळं डेकोरेशनचं आयटम लावल्यानंतर व्लॉग कंटिन्यू करतो.
नैवेद्य तयार आहे.
पकडतो इकडून मी.
डेकोरेशन छान झाले.
तर बाप्पा विराजमान व्हायला लागले ती. बाप्पाचं रूप रूप दाखवा.
गणपती
बाप्पा
बाप्पा मोरया.
बाप्पा
हात लाव ये.
मोरया,
मोरया, मंगल
मूर्ती
मंगलमूर्ती मोरया.
मूर्ती मोरया.
मोरया.
गणपती बाप्पा.
पण ह्याच्यावर बसेल ना?
तेच मला चेक करायचं.
छान आहे पाठ, आहे का ना?
मग तेच मी म्हणतो लय उठून दिसल तर.
आठवणीत आणा बरं कधी दिलता ही. छान आहे का नाही?
हम्म.
आठवणीत आणा बरं कधी दिलता आपणाला.
आपल्या पहिल्या दोंडाला
लक्षात आहे की तुमच्या?
एक नंबरच.
श्री गणेशाय नमः. किती छान बसलं फुलं. आणि फुल ठेवले तुम्हाला, फुल वाहा तेवढं. तू आता पान सुपारीचं विडा आहे त्याच्यावर वाहिलं तर चालतं किंवा मूर्ती वाहा तुझ्या मनाला.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची. चांग भलं नाथ बाबाच्या नावानं चांग भलं.
चांग भलं, नाथ बाबाच्या नावानं चांग भलं. वाव, किती छान दिसतंय हो. आता आहे सायंकाळची वेळ आणि मंडळाच्या गणपती बाप्पांचं सुद्धा आगमन व्हायला लागलेलं आहे.
गणपती बाप्पांच्या दर्शनासोबतच आजचा ब्लॉग मी इथंच थांबवते. कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंटद्वारे नक्की कळवा. लवकरच भेटते तुम्हाला अशाच नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.